मम्मी, एका व्हिडिओ का आपली ती भाकरीची मागच्या वेळीची व्हिडिओ होती ना आयसुले, त्या व्हिडिओ का एकानं कमेंट केला ना की घराला कलर करा, म्हणजे हा असा काळा बिळा दिसता ना त्याच्यासाठी.
अरे मुंबईची घरा प्लास्टरवाली, प्लास्टर केल्याने की त्याका कलर करतात, त्याचे गॅस असतात, त्याच्यामुळे काळी होत नाही. आम्ही कोकणी माणसं, आम्ही किती कलर केलो ना आणि हे केलं तरी त्या काळा होणारच. मग तू मुंबई सोडून कशा गेलंस गावी? कोकणातलं हे करूसाठी ना, ऐश करूसाठी.
हां,
मग मग मुंबईत नाही
कोकणातली मजा, कोकणातला सगळ्या जीवन अनुभवण्यासाठी मी गावी इले.
गावी सोडून गेलंस ना.
आणि सेम तू जा बोललास ना तीच मी कमेंट एका त्या माणसाक केली आहे. असा असा की आम्ही कोकणी माणसं आहो बाबा, आमच्या कोकणी माणसाचं जीवनच या असता आणि आमका ह्याच्यातच आनंद वाटता, असंच सांगितलं आहे मी. म्हणजे रागान असं नाही सांगितलं आहे, पण ज्या ज्या आतून वाटतं ना त्याच सांगितलं आहे मी.
आणि आणि कलर केलो ना आणि प्लास्टर केला आणि कलर केलो तरी पण काळा तर काळाच होणार.
हो.
चुली ज्यांच्या घरात ते काळाच होणार, गॅसची जागा स्वच्छ राहणार.
हो हो, नंतर परत थोड्या दिवसांनी सांगतील की चूल कशाला वापरताय, गॅस वापरा. म्हणजे आम्ही आमच्या हां बरोबर, एकदम बरोबर बोललास.
आम्ही कोकणी माणसं आहोत आम्ही. हा, कोकणी माणसं आम्ही, ती बरोबर म्हणजे
जा हां, पूर्वीपासून चालत इलेला, हां पूर्वीपासून चालत इलेला ताच हे करणार.
व्हायचं ते होणारच. हा, आणि आम्हाला त्या चुलीशिवाय जमतच नाही आमचं.
हा, आणखी किती तुमचे गॅस येऊ दे, इलेक्ट्रिक येऊ दे किंवा हे येऊ दे, पण आमची चूल ती चूल.
हा, चूल ती चूल.